नमस्कार प्रेक्षक हो, जगण्याचेही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. आत्ताच आमच्या या छानशा सुरेल टायटल सॉन्गमधलं तुम्ही ही ओळ ऐकली असेल ना? ह्या ओळीमागचं नक्की मर्म, नक्की तथ्य काय आहे ना, ते मी तुम्हाला सांगतो. जगण्याचा मर्म म्हणजे काय, कसं जगावं हे नक्की ज्यातून आपल्याला कळतं ते, आणि ते कळण्यासाठी दोन गोष्टी पुरेशा आहेत. एक म्हणजे आपण जो आहार घेतो, जे खातो ते, आणि दुसरं म्हणजे आपल्या जगण्याची, वागण्याची आणि या समाजात राहण्याची पद्धत. आणि अनवट स्वादमध्ये नेमकं आम्ही काय सांगतो, अगदी हेच. कारण आमच्याकडे येणारी व्यक्ती, पाहुणा हा तुम्हाला कसं जगावं, कसं उत्तमरित्या आदर्श असावं हे देखील सांगतो, आणि आहार विहाराच्या अशा काही गोष्टी सांगतो की ते खाल्ल्यावरती बस रे बस, सुंदर, छान. म्हणूनच आमचा अनवट स्वाद खऱ्या अर्थाने जगण्याचं मर्म सांगतो. चला तर मग बघूया आज जगण्याचं मर्म सांगण्यासाठी आपल्याकडे कोण बरं आलंय. आपल्याकडनं आल्यात पुण्याहून सौ संगीता शहा. आपण त्यांचं स्वागत करू. ताई या, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार प्रेक्षकांना.
अनवट स्वादच्या या कार्यक्रमात आपलं स्वागत. आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिक नगरी, विद्येचं माहेरघर पुणा येथून आपण आलेले आहात. त्याच्यामुळे नक्कीच आधीच प्रेक्षकांच्या अपेक्षा थोड्याशा उंचावलेल्या असतात आणि त्यात तुम्ही काय आहात हे आपण हळूहळू उलगडून सांगूच आणि आपण काय रेसिपी दाखवणार आहोत तेही सांगू. आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण काय दाखवतोय?
Banana lollipop.
Banana lollipop. अच्छा, म्हणजे मॅडमनी बहुतेक छानशी स्वीट डिश सुरुवातीला करण्याचा नक्की केलेला आहे, नाही का?
नाही, स्वीट डिश नाही आहे, स्पायसी बनाना लॉलीपॉप आहे, कारण आपण रॉ कच्च्या केळ्यांपासून करतोय.
हां, कमाल आहे. ओहो, बघा, मी म्हटलं त्याप्रमाणे सुरुवातीपासूनच त्यांनी अनवट आम्ही का हो ते दाखवायला सुरुवात केली. बनाना म्हटलं की गोड हे असणार आपल्याला माहिती असतंच, पण स्पायसी बनाना लॉलीपॉप असं काहीतरी वेगळं, काहीतरी स्पेशल. चला आपण बघूया. सर्वप्रथम सांगा की याला इन्ग्रेडियंट्स आपण काय काय वापरणार आहोत.
आपण हे कच्चे केळं घेतले, हे आपण बाफून स्मॅश केलेले आहेत.
बरोबर. अच्छा,
हा खाकऱ्याचा भुगा घेतला आहे. हे शेंगदाणे भाजून थोडेसे भरडतात, थोडेसे मोठे मोठे शेंगदाणे असे हे करून घेतलेत. ही भाजलेली बडीशेप ती पण थोडीशी ओबडधोबड करून घेतलेले.
बरोबर,
हे पांढरे तीळ आहेत. हे पोहे मिक्सरमधनं बारीक केले, त्याला आपण ते बॉईल करून फिरवणार आहे त्याच्यामध्ये म्हणून, आणि त्याला स्लरी म्हणून आपण तांदळाची पिठी वापरणार आहोत.
बरोबर,
ही कोथिंबीर, हिरवी मिरची क्रश केलेली, लाल मिरची, हळद, हिंग आणि सॉस.
राईट, सॉस, परफेक्ट.
आणि ते लॉलीपॉपसाठी जी स्टिक्स हवी ती इटेबल असावी म्हणून ही सूप स्टिक्स वापरणार आहे, आणि मीठ.
हां हां, सूप स्टिक क्या बात आहे, छान. सगळे तयारी बघता काहीतरी वेगळं, काहीतरी छान असेल असं मला वाटतंय. आणि आपण सुरुवात करूया.
हो,
सुरुवात कशी करायची? सुरुवातीला आपण काय घेणार आहोत?
आपण एक बाऊल हवा आहे मला.
हां, एक छोटा घेऊ का मोठा?
हा मोठा.
हा घ्या,
आपण हे बनाना लॉलीपॉपसाठी लागणारे जे बॉल तयार करणार आहे त्याचं आपण मिक्सिंग करूया.
तयार करून घ्या.
हां, हा बनाना 4 मी केळे घेतले होते हे, आणि मीठ आणि थोडंसं तेल टाकून बाफून घेतले, म्हणजे ते काळं पडत नाही आहे.
चालेल, ओके. केलेलं आहे
आणि हे स्मॅश करून नाही, मोठी केळी, रेग्युलर केळी.
केळी म्हणजे ती छोटी वेलची केळी असतात तशी का रेग्युलर केळी? हां, रेग्युलर केळी बरं का. हां, ओके.
आता ह्याला थोडंसं बाइंडिंग हवे म्हणून आपण हे एक स्पून देत आहे.
हां,
खाकऱ्याचा भुगा घालूया 2 चमचे.
खाकरा म्हणजे आपण जनरली जो चहाबरोबर खातो तोच.
हां हो,
आपण तो पण मिक्सरमधून फिरवून घेतलाय.
मिक्सरमधनं फिरवलं आहे म्हणजे त्याचं पीठ तयार झालं ना, ते बाइंडिंगसाठी चांगलं होईल.
करेक्ट, बरोबर.
आपण हळद टाकतोय थोडी, हा लाल तिखट थोडं टाकलेलं मी त्यात,
थोडं टाका परत. ओके
हिंग टाकते थोडं,
ओके.
हिरवी मिरची क्रश केलेली, थोडं स्पायसी आपण आहे म्हणून.
असायला बरोबर.
कोथिंबीर टाकते थोडी, बारीक चिरलेलीच आहे,
ओके.
पांढरे तीळ आणि शेंगदाण्याची जी भरड काढली ही भाजलेली दाण्याचा कूट पण थोडासा मोठा, थोडीशी बडीशेप टाकायची चवीसाठी, मीठ टाकूया, सगळं मिक्स करून घेऊया.
हां, दाण्याचं कूट ज्याला आपण म्हणतो. बरोबर. बरं, चवीसाठी. अच्छा, म्हणजे आपण हे आपले सगळे जिन्नस आता एकत्र झाले.
हां, एकत्र केलं आता.
बरोबर. पण आपण जे मगाशी सुरुवातीला म्हटलं ना की ती केळी आपण उकडवून किंवा वाफवून घेतले, तर माझ्या मते तो या एकंदर पूर्ण रेसिपीचा बेस असावा असं मला वाटतंय.
हां, बेसच. हो,
ते परफेक्ट असलं पाहिजे. तर आपण जरा प्रेक्षकांना ते पुन्हा एकदा ती टीप देऊया की नक्की आपण त्या केळ्यांचं कशा पद्धतीनं वाफवून किंवा त्याला कशा पद्धतीनं उकडवून घेतलंय ते.
ओके. कच्ची केळं घेतली होती आपण, कच्ची केळ्यांचे तुकडे केले आपण आणि कुकरमध्ये टाकलं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि थोडंसं तेल टाकलं आणि 2 शिट्ट्या घेतल्या कुकरच्या.
बरोबर. अच्छा, ओके.
त्याच्यानंतर त्याचं सगळं साल काढलं आणि त्या केळ्यांना आपण स्मॅश केले.
हां, अच्छा, म्हणजे मुळात तुम्ही साला सकट आपण कुकरमध्ये ठेवलेला आहे.
साळा सकटच कुकरला वाफवलं, म्हणजे आपण बटाटा बाफतो तसंच टाकलं, पण मी तेल टाकलं की केळांमुळं ते केळं कच्चे असल्यामुळं ते काळं पडतं, तर जे आता पांढरा तुम्हाला डो दिसतो तसं होत नाही, मग तो काळपट पडतो, म्हणून थोडंसं तेल टाकून करायचं, तेल आणि मीठ टाकून
बरोबर. त्याच्यात थोडंसं मीठ तशाच पद्धतीने. बरोबर. हां, बरोबर आहे. अच्छा, म्हणजे थोडंसं तेल आणि मीठ. बरोबर. ओके. आणि 2 शिट्ट्या घेऊन ते पूर्ण वाफवून झालं की त्याचे साल काढून तुम्हाला अशा प्रकारचा त्याचा एक लगदा आपण म्हणू त्याला, तो तयार असेल.
साल काढून ते तयार केलं. हां, लगदा तयार होतो.
परफेक्ट. कारण ते मुख्य लक्षात येणं गरजेचं आहे, कारण त्याच्यावरतीच आपल्याला पुढे हे त्याची चव येईल ना.
तर हे सगळं ओके. हां, हो
अनवट स्वाद, अनवट स्वाद असं का? तर कुकरी शो तर खूप असतील, पण त्याच्यामध्ये फक्त एक स्वयंपाक करणारी महिला न आणता जिने खरोखर काहीतरी केलेलं आहे, जी आपल्या पायावरती उभी आहे आणि आपल्या या गृह कर्तव्यातून सुद्धा करिअर कसं घडू शकतं, अशा तुमच्यासारख्या शिकवण देणारे पाहुणे नेहमीच असतात.
हो,
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण आपल्या रेसिपीकडे पुढे जाऊया.
thank you.
हे आपलं साधारण तयार आहे मिक्सर.
आपलं हे तयार आहे, पण तेल ठेवूया तोपर्यंत तेल गरम होईल.
येस, तेल तो नक्कीच.
ओके, तेलाच
हां, टाकू.
डीप फ्राय करायचं आहे.
ओके,
आणि असं बनाना तर खात नाहीत काही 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 मुलांना खूप असं आवडत नाही वगैरे, तर ह्या कच्च्या केळामध्ये भरपूर विटॅमिन्स असतात आणि असं काहीतरी केळा वगैरे वगैरे हां तर तसं खात नाहीत ना, मग थोडंसं इनोव्हेट केलं, त्यांच्या आवडीचं सारखं काहीतरी आकार दिला त्याला.
बरोबर बरोबर आहे, बरोबर. त्याच्यामुळे आपोआप लॉलीपॉप म्हणून दिलं की दिलं. <laughs> निश्चित.
आता लॉलीपॉप म्हणजे मुलं मग थोडंसं खायला तयार होतात. बस झालं सर.
हां, ही तुम्ही स्वतःच शोधलेली रेसिपी आहे का, म्हणजे आपली आपण डिझाईन केलेली आहे का?
हो, स्वतः केलेली डिझाईन.
अरे वा, क्या बात आहे, फार छान.
प्लेट्स घेऊया आपण, बाउल घेऊया.
हो हो.
आपण याचे छोटे छोटे बॉल तयार करून घेऊया लॉलीपॉपसारखे. आपण असे छोटे छोटे बॉल तयार करून घेतले ते.
ओके, आपण किती 4-5 करूया ना आता?
आता आपण हां 4-5
येस, नक्की. आपण त्याच्यामध्ये तीळ देखील वापरलेत, त्याचं काय प्रयोजन असेल?
हां ते म्हणजे आपण जे जे सीझन असेल
निश्चित. हां, म्हणजे त्याचं आपण काय म्हणू की त्याचं एक हेल्दी गुणवत्ता वाढवण्यासाठी याचा वापर केला.
हेल्दी, म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता नाही. उन्हाळा असेल तर नाही टाकायचं, म्हणजे गरमीच्या हिशोबाने तसं ऑप्शनल.
ओके, फाईन, तरी पण चालेल, निश्चित. ओके,
आपण आता हे स्लरीमध्ये डीप करायचं ते. तर ही तांदळाची पिठी जी आणली आहे त्याची स्लरी तयार करून घेऊया.
हां, ओके. ओके. तांदूळाची म्हणजे आपण नेहमीचं रेग्युलर ते तांदूळाचं पीठ असतं त्याचं तयार करायचं, बरोबर.
हां, तांदळाची पिठी मिळते बाजारात तयार मिळते किंवा मग तांदूळ पण मिक्सरला फिरून छोट्या मध्ये.
हो, करेक्ट. पाणी देऊ.
हो, बस.
तुम्ही तुमची अशी स्वतःची आवडती रेसिपी कुठला नंबर द्याल? म्हणजे तुम्ही आता एवढं काम करताय, पण तुम्ही म्हणाल की नाही माझा ना ही रेसिपी ही सगळ्यात उत्तम होणार आहे का सगळ्यांना आवडणार आहे, अशी कुठली तरी एक असेल ना?
अशी रेसिपी आहे इंडियन पिझ्झा. ही रेसिपीमध्ये हां, त्या रेसिपीमध्ये मला अवॉर्ड पण मिळाले मास्टर शेफचं म्हणून.
अरे वा, इंडियन पिझ्झा, <laughs> क्या बात आहे. स्लरी तयार झालेली आपली आता.
हो,
ओके, आपण ही तांदूळाच्या पिठापासून केलेली, बरोबर?
तांदळाच्या पिठापासून आपल्याला तर हे पोह्यामध्ये त्याला घोळून घ्यायचं आहे.
चालेल, चला आता आपण पुढे काय करूया. ओके,
आपण कांदे पोहे मिक्सरमधनं फिरवले, त्याच्यामध्ये ते ह्याच्यामध्ये डुबून त्याच्यात घोळून घ्यायचे आणि डायरेक्ट तळायचे.
हां, अच्छा, हे आपले नेहमीचे पोहे, जाड पोहे असतात ते.
नेहमीचे कांदे पोहे, कांदे पोहे.
हां, बरोबर आहे, बरोबर.
तर आपण प्लेट घेऊया ते घेण्यासाठी.
हो, येस. हे आपण कशासाठी बाइंडिंग एक प्रकारचं म्हणतो त्याच्यासाठीच वापरतो.
हां, नाही थोडंसं खाताना क्रिस्पी लागेल ना तो, म्हणून असं.
एक्झॅक्टली, करेक्ट.
हे बॉल आपण स्लरीमध्ये करून घेऊया.
क्या बात, फर्स्ट क्लास. हे काढून टाका.
नाही, थोडंसं हलवावं लागेल त्याला, तेल खूप गरम.
हां,
हे पोहे असल्यामुळे वरनं असं क्रिस्पी छान कव्हरिंग तयार होणार आहे त्याला,
बरोबर आहे, करेक्ट. त्याला चव पण येईल, रंग पण येईल, सगळं छान होईल.
चव पण. हां,
ग्रेट.
ही आयडिया कशी काय सुचली पण? म्हणजे मुळात केळ्याचे लॉलीपॉप आणि ते सुद्धा कच्च्या केळ्याचे आणि त्यात ते तिखट करायचे, स्पायसी करायचे, हे काहीतरी नवीन आहे, खरंच अनवट आहे म्हणजे.
ते असं सुचलं की केळावडा जो आपण खातो, म्हणजे बटाटावडा खात नाही समजा गुजराती लोक, तर ते लोक केळावडा खातात.
अच्छा, हां हां, बरोबर, ओके,
तर त्यातनं अशी आयडिया आली की केळावडा खातात तर मुलं शक्यतो केळावडा खायला कंटाळा करतात. मग म्हणलं काहीतरी त्यांना वेगळं काहीतरी लॉलीपॉपसारखं केलं, स्पायसी केलं थोडं तर.
म्हणून अशी आयडिया. ओके,
आणि ॲज वेळेस आपण तुम्ही ह्याच्यात कुठलेही व्हेजिटेबल्स पण घालू शकता, म्हणजे स्वीटकॉर्न आहे, मटर आहे, फणसी आहे, तर सगळ्या भाज्या पण पोटात जातात असं.
बरोबर, हां हां, बरोबर. नाही पण एक फक्त उत्सुकता म्हणून विचारतो की हे आपलं जे नॉर्मल केळं असतं, रेग्युलर गोड केळं असतं, त्याचं पण होऊ शकतं का?
हां, त्याचं नाही होणार, कच्चंच लागतं.
अच्छा, मग त्याला ते कच्चंच लागतं, पूर्ण हिरवं असतं ते.
हां, कारण त्याचा जो मावा तयार केला होता आपण पीठ, म्हणजे तो असा होणार नाही इतका म्हणजे घट्ट होणार नाही, त्याला बाइंडिंग नसणार आहे, ते लूज पडणार ना.
हां, बरोबर आहे. हां, बरोबर.
मग त्याच्यात कॉर्नफ्लॉवर वगैरे घालून तर तसं गोड
पूर्ण पिकलेलं असल्यामुळे ते. अच्छा, आणि मग ते स्वीट डिशेस होईल.
Sweet dish.
<laughs> झालंय, आपण डिश घेऊया घ्यायला.
<laughs> हो, झालं, आपण काढून घेऊया.
येस,
आता हे स्टिक्स आहेत, आपण सोया सूप स्टिक्स जे आणलेले ते लॉलीपॉपसारखे ह्याच्यात, तर ह्या ह्याच्यात ना हां ॲज it is खाऊ शकतो.
बरोबर. हे आपण soup stick as it is खाऊ शकतो, त्याच्यामुळे आपण त्याचाच वापर करायचा.
ते क्रिस्पीच असतात, ते असं डायरेक्ट जाणार नाही ना.
बरोबर,
तळताना आपण जेव्हा ह्याच्यासहित तळू ना तेव्हा ते जळून जाणार.
हां,
ह्या बॉलला मी थोडंसं कसं पुश करून त्याच्यामध्ये स्टिक जाणार आहे.
अच्छा, बरोबर आहे. अरे वा.
हा लॉलीपॉप तयार झाला.
<laughs>
तर ह्याला तुम्हाला अजून कव्हरिंग करायचं असेल तर तुम्ही असं तळले दिसेल तर लागली तर ठीक आहे, नाही लागली तर हो.
हां, ओके, मग त्याला डेकोरेशन आपल्या मनाप्रमाणे आपण वेगवेगळं आपण सगळेच तयार करून घेऊ छान.
हे असा लॉलीपॉप तयार होईल आपला. आपण सगळेच करून घेऊया. हो,
नक्की.
हे थोडंसं होल करून घेतलं की आतमध्ये, आणि ह्याच्यासहित तळलं तर हे जळून जाणार, कारण ऑलरेडी हे बेक झालेलं आहे ना असं.
बरोबर, एकदम बरोबर. दिसायला पण ते एकदम असं युनिक, वेगळं.
आता इटेबल असल्यामुळे आपण हे शेवटपर्यंत खाणार आहोत,
हां, बरोबर आहे. उसमें से कुछ भी वेस्ट नहीं जाएगा, सब पेट में जाएगा.
वेस्ट नाही.
<laughs> बरं, एक महत्त्वाचा प्रश्न या दृष्टीने मला आता विचारावा असं वाटलं की तुम्ही हे जे सुरुवातीला तयार करून घेतलं ना मिश्रण केळ्याचं, ते असेल किंवा हा तयार पदार्थ असेल, हा टिकतो का?
<laughs> हां,
म्हणजे तुम्ही मिश्रण तयार करून फ्रीजमध्ये ठेवून दिलंय आणि उद्या संध्याकाळी चहाबरोबर केलं, परवा सकाळी नाश्त्याला केलं, असं होऊ शकतं का? का इन्स्टंट करायला पाहिजे?
नाही इन्स्टंट नाही ठेवू शकता तुम्ही, पण शक्यतो आपण जर हाऊसवाईफ असाल तुम्ही तर करू शकता लगेच ना इन्स्टंट.
अच्छा, हां,
ताजं ताजं खाऊ घातलेलं जास्त चांगलं.
हां, लगेचच, बरोबर आहे, अगदी बरोबर. नाही ते काही काही असं असतं ना की एखादं मिश्रण आपण फ्रीझरमध्ये ठेवलं की ते अनेक दिवस टिकतं, मग ते तयार करताना वेळेला फक्त काढून आपण, मग तसं याची लाईफ किती असेल साधारण?
आणि अगदीच ते 1-2 दिवस फ्रीजला राहणार आहे, कारण आपण पाण्यामध्ये शिजवलेले केळे आहोत ना, त्याच्यामुळे 2-3 दिवस एअरटाईटमध्ये राहतील, 2-3 दिवस असे वगैरे.
2 दिवस राहील, बरोबर, एकदम बरोबर आहे, राहू शकतं. येस, ही पण टीप लक्षात ठेवा, कारण वेगळा एक वेगळाच पदार्थ आहे नाही का, वेगळ्या प्रकारचा पदार्थ आहे.
हां, वेगळ्या सरकार. हा लॉलीपॉप आपला तयार झालेला आहे आता, स्पायसी बनाना लॉलीपॉप.
क्या बात, फर्स्ट क्लास. मग आता आपण एका छानशा प्लेटमध्ये तो काढून घेऊया. हां, म्हणजे तो मला लवकरात लवकर खाता येईल. <laughs> घ्या.
आता हे लॉलीपॉप आपण हे करूया, ठेवूया त्याच्यात. सॉसबरोबर खायचे म्हणून सॉस ठेवूया.
बरोबर, हो.
ही स्पायसी बनाना लॉलीपॉप डिश तयार. <laughs>
वा, क्या बात आहे. प्रेक्षकांनो, आपण चिकन लॉलीपॉप ऐकलं असेल, व्हेज लॉलीपॉप ऐकलं असेल, बरोबर आहे ना की नाही?
हो.
त्याप्रमाणे लहान मुलांचा लॉलीपॉप देखील ऐकलं असेल, पण ये बनाना लॉलीपॉप आज पहली बार देखा और पहली बार शायद खाऊंगा भी. <laughs> तर हे अत्यंत वेगळ्या प्रकारचं, खरोखर युनिक आणि अनवट असं असलेलं हे lollipop, banana lollipop, spicy banana lollipop बनून तयार आहे. खूप वेगळी आणि छान रेसिपी त्यांनी दाखवलेली आहे. अर्थात तुम्ही घरी करून पहा, त्यासाठी तुम्हाला लिहून घ्यावी लागेल साहित्य आणि कृती, ती लगेच लिहून घ्या.
आमचे हे आमची ही. आजच्या कार्यक्रमात भेटूया प्रसिद्ध अभिनेते भरत गणेशपुरे आणि अर्चना गणेशपुरे यांना.
देवाने जर आपल्याला 100 रुपये दिले तर त्यातले 20 रुपये हे आपण समाजाचं देणं लागतं, म्हणून हे कार्य केलंच पाहिजे.
मी म्हणलं असंच तुझं दुसरीकडे लग्न झालं असतं, माया नशिबात सेलिब्रिटीची बायको आहे आहे, मी दुसऱ्याशी लग्न केलं तर तो सेलिब्रिटी झाला असता.
माझ्या नशिबात होतं सेलिब्रिटीची बायको होणं, तो सेलिब्रिटी झाला असता.
आमचे हे आमची ही. दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
विश्रांतीनंतर आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आहोत सौ संगीता शहा यांच्यासोबत आणि छानसे स्पायसी बनाना लॉलीपॉप नंतर आता वेळ आली आहे की आपण आता पुढचा अनवट स्वाद बघूया. ताई, तुम्ही सांगा आता आपण पुढची कुठली रेसिपी प्रेक्षकांना दाखवतोय?
आता आपण अंगुरी चाट करतो आहोत. चाट.
अंगुरी चाट, क्या बात आहे, काहीतरी वेगळं आहे हे देखील, काहीतरी नवीन आहे.
हो.
बरं, याला साधारण काय साहित्य लागणार आहे?
त्याला लागणारं साहित्य असं की हे भिजवलेली मुगाची डाळ आहे, हिरवी चटणी आहे, बारीक शेव आहे, गोड चटणी, लाल चटणी म्हणजे डाळिंबाचे दाणे, हे फेटलेलं दही आहे, क्रश केलेली मिरची, हिंग, चाट मसाला, हळद, लाल मिरची पावडर, चिरलेली कोथिंबीर आणि मीठ.
बरोबर, हां हां, हम्म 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 ओके, बरोबर, हम्म हम्म बरोबर, मीठ. अच्छा, म्हणजे साधारणतः आपल्या रोजच्या वापरातले जे नेहमीचे जिन्नस आहेत त्याच्यातनं होणारा पदार्थ आहे आणि चाट म्हटल्यावरती जे काही लागतात ते सगळे पदार्थ इथे आहेत, त्यामुळे काहीतरी युनिक असणार यात काही शंकाच नाही. आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हो, आपण एका बाउलमध्ये हे घेऊया पीठ थोडंसं.
सर्वप्रथम काय करायचं आहे? हां हां, ठीक आहे, नक्कीच.
चमचा देतो.
हे आपण मुगाची डाळ भिजवून ती केलेली आहे ना?
भिजवली आणि मिक्सरला फिरवली, पाणी काढून फिरवलं, थोडंसं घट्ट असायला पाहिजे पाणी, 3-4 तास तरी भिजवायला लागेल.
हां, बरं. साधारण किती वेळ भिजवायला हवी? ओके.
हळद टाकूया थोडी ह्याच्यात,
हं, हं.
हिंग, चाट असल्यामुळे थोडंसं तिखट हवं म्हणून हिरवी मिरची क्रश केलेली टाकूया.
म्हणून बरोबर. हो.
थोडासा कलरसाठी लाल मिरची पावडर,
अच्छा. रंगाचं तिखट वापरतोय आपण?
रंगाचं थोडं, हां रंगाचं नाही, बेडगी मिरची आहे, ओरिजिनलच कलर असतो त्याच्यात.
ओके. अच्छा, हां, नेहमीचंच. बरं.
हां, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते,
कोथिंबीर. हं.
मीठ टाकूया.
हं, हं. आपण साधारण जसं एक छोटे वडे किंवा भजी तयार करतो त्या पद्धतीने ते सारण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला, बरोबर.
हो, त्याप्रमाणेच करते.
आम्ही मगासपासून म्हणजे आपण आपल्या गप्पा चालू आहेत हे सगळं करताना आणि एक छोटीशी माहिती तुमच्याबद्दल आम्हाला अशी मिळाली की तुम्ही स्वतः लेक्चर दिलेलं आहे.
हो
म्हणजे त्याचा विषय माझ्या मते सुखी जीवनासंदर्भात काहीतरी.
हां, मी सुखी जीवनाचं रहस्य ह्या सब्जेक्टवर बोलते.
क्या बात है.
त्याचे लेक्चर झालेत माझे पुण्यामध्ये.
हं, हं.
तसेच वास्तुशास्त्राबद्दल, पॉझिटिव्ह थिंकिंग, वास्तुशास्त्र, बिना तोडफोड वास्तुशास्त्र, वास्तू पाहते मी.
अच्छा, बरोबर. <laughs> खरी गोष्ट.
आपण तोपर्यंत तेल गरम करायला ठेवूया.
नक्कीच. तुम्ही सांगितलं की सुखी जीवनाचा मूलमंत्र, बरोबर ना?
हो, सुखी जीवनाचं हां रहस्य.
रहस्य, सुखी जीवनाचं रहस्य. ते रहस्य आता माझ्या मते तुम्ही सगळ्या प्रेक्षकांसमोर उलगडून दाखवताय असं मला वाटतंय. कारण तुमच्या हातचं जो खाईल तो सुखी राहणारच, नाही का? <laughs> नाही, पण गमतीचा भाग वगळता तुम्ही सुखी जीवनाचं रहस्य याच्यावर ते सांगता, याच्यासाठी तुम्ही काही मूलतः अभ्यास करून किंवा कुठल्या विषयात म्हणजे कसं काय पॉझिटिव्ह थिंकिंग मुळातच हे जे इतका चांगला विषय आहे की ज्याची समाजाला खूप गरज आहे, त्या दोन्ही गोष्टी तुम्ही करताय की चांगलं आहार, चांगलं खायला घालणं आणि चांगले विचार, चांगले, हे कसं काय म्हणजे हे कॉम्बिनेशन?
Thank you. हां हो, म्हणजे नुसता चांगला आहार असून कामाचं नाही आहे, त्याच्यावर आपले शुद्ध विचार पण हवेत.
बरोबर आहे.
म्हणजे जेव्हा घरात काही एखाद्या दिवस तंग वातावरण होतं आणि जेव्हा आपण तो स्वयंपाक करतो आणि ते करताना म्हणजे आपण चिडलेलो असतो, तेव्हा जेव्हा आपण पोळ्या बनवतो तर ते आपल्या सगळे वेव्स त्याच्यामध्ये उतरतात.
बरोबर.
म्हणजे आपला चिडचिडापणा त्या पोळीत उतरला आणि तेच आपण मुलांना खाऊ घालतो तर मुलं आणि तापट होतात किंवा उलटं बोलणं वगैरे, आपण म्हणतो मुलगा बिघडला, किंवा खरं ऑलरेडी ते बिघडलेले नसतात.
एकदम बरोबर. बरोबर.
आपण करताना त्यांना असं जर छान प्रेमाने असं सगळं बनवलं, म्हणजे चिडलेला भाग किंवा आपला रागाचा भाग बाजूला ठेवून करताना एखादं देवाचं स्तोत्र लावलं किंवा काहीतरी देवाचं म्हणत म्हणत केलं तर त्या वेव्स त्याच्या पोळीमध्ये उतरतात आणि ते खाल्ल्यावर पॉझिटिव्ह होतो.
<laughs> थोडं काहीतरी झालं. क्या बात है, खूप छान. वा, बरोबर. क्या बात, प्रश्नच नाही.
असं म्हणजे आहाराबरोबर निगडीत असं सांगते मी.
हो, हे आवश्यक आहे.
आणि वास्तुशास्त्र पण किचन निगडीत मी एक दोन टिप्स आपल्या प्रेक्षकांना देऊ इच्छिते.
चालेल ना, नक्कीच.
तर कसं किचनमध्ये जेव्हा आपण पोळपाट आणि वेलन लाटणं जे असतं ते असं वेगवेगळं ठेवतो मोस्टली.
लाटणं, हां, बरोबर.
आता ट्रॉलीज असल्यामुळं ज्या साईजमध्ये जिथं बसेल तिथे.
तर मी असं सांगू इच्छिते की पोळपाट आणि लाटणं जर तुम्ही एकत्र ठेवलं तर मॅरिड लाईफमध्ये प्रॉब्लेम येत नाही आहेत, कारण ते बनवतानाच पोळपाट आणि लाटणं एकमेकांना पूरक आहेत ते.
अरे वा, बर.
किंवा खल आणि बत्ता जे पहिले लोक वापरत होते खलबत्ता, तर ते खल एकीकडे ठेवतात, बत्ता एकीकडे ठेवतात, तसं न ठेवता खलमध्येच बत्ता ठेवा, कारण ते एकमेकांना पूरक आहेत.
अच्छा, त्याच्यामुळे ते हां हां एकत्र. अरे वा,
जसे की संसारामध्ये हजबंड आणि वाईफ एकमेकांना पूरक असतात तसं.
बरोबर, अगदी बरोबर, खरी गोष्ट आहे.
तर ही वास्तू टिप्स पण माझ्या किचनमधलीच आहे, म्हणजे सगळं किचनच्या अनुसरूनच सगळं आपण बोलतो.
क्या बात आहे, अगदी बरोबर आहे, खरं आहे. खूप छान सांगितलं. काय करून बघायला हरकत आहे, छोटे छोटे उपाय आहेत.
आपण हे आता तळायला घेऊया, छोटे छोटे हातानेच घालते, अंगूरसारखे करायचे आहेत म्हणून
हां हो नक्कीच, चालेल. हां, अच्छा, अंगूर म्हणजे आपण त्याचे छोटे छोटे अंगूर असतात म्हणून तुम्ही त्याला असं नाव दिलेलं आहे.
छोटे छोटे. हां, म्हणजे द्राक्षाचं असं छोटे छोटे द्राक्ष जे गळेल किंवा छोटे छोटे मनी द्राक्ष असतात, म्हणजे आपण त्याला तोच डोक्यात येऊन त्याला ह्या चाटला मी ते नाव दिलंय.
ओके, बर, हां, येस, नाव दिलेलं आहे, बरोबर. हे एक प्रकारे मुगडाळीची जी भजी असते साधारण तशी तयार होईल ना ही आता, बरोबर आहे.
हां, साधारण मूग डाळीची भजी.
हिंदी सिनेमा का वो दौर जब ना VFX था ना जमाने भर की तकनीक, लेकिन आज भी वो फिल्में हमारे दिलों पर राज करती हैं।
दिल तड़प तड़प के कह रहा है आ भी जा तू हमसे आंख ना चुरा.
वो वक्त जब एक से बढ़कर एक फिल्में बनी और अपनी मजबूत कहानी और संगीत से आज भी याद की जाती है।
ओ बेटा जी, अरे ओ बाबूजी, किस्मत की हवा कभी नरम कभी गरम.
बॉलीवुड के ब्लैक एंड व्हाइट एरा के गाने और उनसे जुड़े दिलचस्प किस्से जानने के लिए देखें रंगोली.
तेरा मेरा प्यार अमर, फिर क्यों मुझको लगता है डर.
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी 12 वाजता, दर गुरुवारी रात्री 8:30 वाजता Doordarshan Sahyadri वाहिनीवर.
आता हे भजी काढून घेऊयात आपण, थोडेसे हलवून घेऊ.
हो हो, चुरचूर असा आवाज करत त्यांनी एकदम परफेक्ट झाल्याची साक्ष दिलेली आहे आणि आता आपण त्यांना बाहेर काढून घेऊया.
दिलेले.
घ्या, त्याचा वासही देखील एक सुगंध त्याचा खूप छान येत आहे मुळात, म्हणजे त्याचं जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते कळत आहेत.
हे आपली भजी तयार झाली, म्हणजे अंगूरसारखे आपण केलेले छोटे छोटे असं.
हो, चला लवकर आपण जरा चाट करू, नाही तर ते इथेच संपतील. <laughs> टेस्ट घेऊया.
हां,
हां, घ्या. तुम्ही मग सांगत की तुमच्या घरनं तुम्हाला खूप चांगला सपोर्ट असतो, तर तुमचे फॅमिली मेंबर्स देखील तुमच्याबरोबर या तुमच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व असतात?
रेसिपी शोमध्ये इन्व्हॉल्व म्हणजे असं काही बनवत नाही येते तिघं पण, पण त्यांचं सपोर्टिंग असं की मला कुठे जायचं असेल तर मला पिक ड्रॉप सगळं असं करणं, किंवा मिस्टरांना जरा त्यांना जरा आवड आहे की आता हे केलं त्याच्यामध्ये अजून हे काहीतरी असं कर म्हणजे छान असं आहे.
हां हां, अच्छा, बरोबर आहे. हां, <laughs> बरोबर. अच्छा अच्छा, करता येईल. खरं आहे,
आणि मुलांचं आणि त्यांचं सपोर्टिंग असल्याशिवाय आपण इतक्या लांब येऊ शकत नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना तुमच्या थ्रू मी हार्टली thanks म्हणते.
नाहीच येऊ शकत. अगदी बरोबर. अरे क्या बात आहे. चला बर, हां,
आणि माझा मोठा मुलगा बेंगलोरला असतो, तो MBA झाला. छोटा तो पुण्यात असतो, तो बी MBAच करताय.
क्या बात आहे. सो मुलांना, तुम्हाला तुमच्या आईने खूप सारे thanks दिलेत आणि फक्त माझ्या आमच्यासमोर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने हे बघितलंय <laughs> की तुम्ही केलेल्या सपोर्टबद्दल thank you so much.
ह्याच्यात दही घालूया आता.
ओके, हे दही आपण फेटून घेतले म्हणजे ह्याच्यात काही मिक्स केलेलं आहे का?
हां, फेटून घेतले आपण मीठ आणि पिठी साखर किंवा साखर काही टाकलं तरी चालतंय.
हां, ओके ओके ओके, बरोबर. म्हणजे आपली साधी साखर किंवा पिठी साखर आणि थोडंसं मीठ असं करून ते दही छान मिश्रण करून त्याचं म्हणजे थोडक्यात फेटून घेतलेलं आहे.
फेटून घेतलं, हो फेटून घेतलं. हे दहीवड्याला वगैरे करतो ना आपण, तसं थोडक्यात केलेलं आहे.
हां, त्या पद्धतीने करायचं, बरोबर.
एक स्पून देतो आपण चटणी टाकून,
हां, ही आपण गोड चटणी केलेली ना, बरोबर.
गोड चटणी केलेली.
ही आपण कसली केली?
ह्याच्यामध्ये खजूर वाटी भरून घेतलेले आहेत आपण, आणि चिंच अगदी थोडीशी पाव वाटी एवढी चिंच घेतली आहे.
Okay okay,
2-3 तास ती भिजवली आणि मग ती उकळून घेतली गूळ टाकून वगैरे.
बरोबर. म्हणजे साधारण खजूर आणि चिंच हे जे आपले चाटच्या प्रकारांमधले आपण जी गोड चटणी तयार करतो ना, येस, तीच ही चटणी आहे थोडक्यात.
हां तीच, पण खजूरचं प्रमाण जास्त घ्यायचं चटणीला.
खजुराचं प्रमाण जास्त घ्यायचं. ओके.
आणि हिरवी चटणी ही
हां, ही हिरवी चटणी तयार करायचा काही स्पेशल फॉर्म्युला आहे का ती आपली?
नाही, स्पेशल फॉर्म्युला असं नाही, आपण इडलीला जे करतो खोबरं, कोथिंबीर, जिरं, मीठ, थोडीशी पुदिना 4-5 पानं,
ओके ओके, हां, ओके. म्हणजे थोडक्यात आपलं कोथिंबीर, पुदिना आणि आपलं ओला नारळ ना, येस, त्याच्यापासून बनलेली जी आपली इडली चटणीवाली चटणी असते ना, तीच ती चटणी आहे.
हा ओला नारळ, ती चटणी.
परफेक्ट.
हा चाट मसाला पण टाकूया,
येस.
डाळिंबाची दाणे घालूया, <laughs>
हां, जरा डेकोरेशन. <laughs> मस्त.
बारीक शेव आहे ती घालू, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
क्या बात आहे, छान.
तर प्रेक्षक हो, आपली ही अतिशय चविष्ट आणि देखणी, देखणी म्हणायला पाहिजे कारण दिसायला किती छान आहे, आपली ही जी अंगुरी चाट ही डिश आहे ना, ही आता ॲब्सोल्युटली तयार आहे. खूप छान झालेली असणारच आहे आणि ते तुम्हालाही करून बघावीच लागेल. बघायचे ना? अहो मग त्यासाठी साहित्य आणि कृती लिहून घ्या. तर महाराष्ट्रातील खवय्यांनो, तुम्हाला नक्कीच आवडतील अशा दोन्ही स्पेशल डिशेस आमच्या एपिसोडमधले आता छानपैकी बनून तयार आहेत आणि अर्थातच मी त्या सोडणार नाहीये चव घेतल्याशिवाय. घेऊ ना?
हो,
<laughs> तर हा आपला एक banana lollipop, spicy banana lollipop. तो क्या बात आहे, हा केळ्याचा लॉलीपॉप आहे असं मला आत्ता खाताना कुठे जाणवत नाही, इतक्या सुंदर पद्धतीने तो मॅच झालाय. आणि चाट म्हणजे माझे फेवरेट, आणि त्यात पण काहीतरी अंगुरी चाट म्हणजे अजूनच वेगळं. अरे वा, आपली जी मुगडाळीची भजी असते ना त्याच्यावरती छानपैकी चाट पसरून इतकी सुंदर डिश तयार झाली.
thank you.
वा, मला तरी हे सगळं संपवायचं आहे. पण त्यापूर्वी तुमचा निरोप घेणं आवश्यक आहेच. आज ताई आपल्याकडे आल्या, इतकं छान मार्गदर्शन केलं. बरं, एक विनंती करू का, जाता जाता एक छोटीशी टीप परत.
हो हो, चालेल ना.
<laughs>
<laughs> आत्ता सगळ्या मनी क्रायसिस सगळीकडे असतात, त्याच्यामुळं पैसे घरात कसे टिकून राहावेत त्याबद्दल मी छोटीशी टिप्स देते की आपल्या घरातला जो झाडू असतो, आपण झाडूला लक्ष्मीपूजनमध्ये पुजतो लक्ष्मी म्हणून, तर तो जो झाडू दुसऱ्यांना कोणाला दिसेल असं घरात कधी ठेवायचं नाही आणि झाडू कायम असा आडवाच ठेवायचा, कधी तो झाडू उभा नाही ठेवायचा.
अच्छा, क्या बात है. अच्छा, हां,
हे जर हे प्रेक्षक तुम्ही करून पहा, पैशाला पैसा कसा लागतो इथे.
<laughs>
आणि तुम्ही जे आता वा खूप छान झालंय ते पाहताना मला माझे मुलं आठवत होते.
येस,
माझा मोठा मुलगा संकेत आणि रुची मिस्टर माझे, असं काही केलं की इतकं असं सुंदर आपल्याला इन्स्पायर करतात की त्याच्यामुळे आज ही केली डिश तर उद्या दुसऱ्या दिवशी कोणती करावी हे आपल्या डोक्यात घुमत असतं.
क्या बात, बर, हां, बरोबर आहे, नक्कीच, क्या बात आहे, मस्त. ताई, तुम्ही एकदम छान टिप्स दिलेल्या आहेत. म्हणजे स्वयंपाक करता करता एकीकडे वास्तूच्या पण चार गोष्टी सांगितल्या की स्वयंपाकामुळे किचन खुश, घरातले खुश आणि वास्तूमुळे इतर सगळं पण खुश अँड खुश.
सगळे खुश.
त्या प्रेक्षकांनो, अशा या अनवट व्यक्तीसह आज आपण इथेच निरोप घेऊया. तुम्ही मात्र ह्या दोन्ही पदार्थ घरी करून बघा, ते कसे होतात ते आम्हाला कळवा. त्यासाठी आमचा पत्ता तुम्हाला माहिती आहेच. तुमची पत्र आम्हाला नेहमी मिळतात. असंच प्रेम करत राहा, असाच छान छान रिस्पॉन्स देत राहा, आम्हाला मेल करा. आणि हो, तुमचे चुकलेले एपिसोड तुम्ही यूट्यूबवरती देखील बघू शकता, तिकडे तुम्ही आम्हाला फॉलो करा. असंच प्रेम देत राहा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद.